बाद फलंदाज Ravi back to the pavilion. चला तर अंडावर देखील आता रेडी झालाय.
किसन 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 आहे ना?
नवीन बॅट्समन किसन यांना पाहता. खरं तर किसन हे सहाव्या क्रमांकावरती आलेत, सातव्या क्रमांकावरती आलेत. जवळजवळ पाच खेळाडू बाद झालेत. टॉप ऑर्डर पूर्णपणे मी तर म्हणेन डासाला इथे फटका पुन्हा फसला, झेलची संधी, स्वतः गोलंदाज गणेश परततोय आणि या ठिकाणी खरं तर कॅच कॅरी करतोय. सुंदर कॅच. इथनं अजून एक धक्का. लगातार मागील दोन चेंडूवरती धनगरवाडी संघाला दोन धक्के लागले गेलेत. आधी रवी आणि आता नंतर आता या ठिकाणी किसन सुद्धा मैदानाच्या बाहेर, फलंदाज बाद. तर next match,
Dhamanwadi ना?
yes next match Dhamanwadi Ramesh आणि ने त्यांच्या विरोधात कोपराचीवाडी प्रवीण. तर या दोन संघाच्या दरम्यान नेक्स्ट मॅच असेल. तर दोन्ही टीमचे कॅप्टन विनंती असेल आपण टॉससाठी लगेचच टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. विकेट हॅट्रिकच्या उंबाट्यावरती गोलंदाज आणि या ठिकाणी कॅच कॅरी केली आहे. शेवटच्या षटकामध्ये आजच्या दिवसातील पहिली WICKET HATRIK पाहायला मिळते. यरमाल टीमचा गोलंदाज गणेश यांच्या नावावरती लगातार तीन बॉलमध्ये तीन धक्के दिलेत टीम धनगरवाडी संघाला. Ramesh back to the pavilion. पुन्हा एकदा गोलंदाज तयार झालाय. फुल लेंथ हा चेंडू ऑनसाईडला फक्त पिक केलाय. डीपमध्ये खेळाडू आहेत. चांगली फिल्डिंग, तेवढा चांगला ॲक्युरेट थ्रो, परंतु कलेक्शन थोडंसं खराब राहिलंय. परंतु या चेंडूवरती एकच धाव मिळेल. सिंगलच्या मदतीने एकोणपन्नास धाव फलकावरती धावा. शेवटच्या षटकात कमबॅक केलं. आता मात्र अरुण स्ट्राईकवरती आलाय, ज्यानं खरं तर या धावा बनवण्याचा नक्कीच त्यांना चांगला प्रयत्न केलाय. त्याच्या बॅटबद्दल आतापर्यंत चांगल्या धावा आल्यात.
अजूनही शेवटचे दोन चेंडू शिल्लक आहेत आणि एकोणपन्नास धावा धावफलकावरती. दोन चेंडूमध्ये एखादा मोठा फटका खेचण्याचा नक्की प्रयत्न करेल मी तर म्हणेन अरुण. पुन्हा गोलंदाज गणेश तयार झालाय. फुलटॉस बॉल, फटका फसलाय, झेलची संधी आणि आता झेल कॅरी केलाय, संपलाय फलंदाज अरुणचा खेळ. ज्यानं चांगला संघर्ष केला मैदानाच्या आत आपल्या संघासाठी आणि एकोणपन्नास या धावसंख्येवरती लागतोय अजून एक धक्का टीम धनगरवाडी संघाला.
रन खर्च केली बघ ना.
आता शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि नवीन बॅट्समन अजय आलेत बॉलिंग मार्कवरती. शेवटचा चेंडू शिल्लक. आतापर्यंत गणेशने गोलंदाजी करत असताना फक्त एकच धाव खर्च केली आणि चार फलंदाज त्याने बाद केलेत. म्हणजे चांगली गोलंदाजी, कमबॅकिंग ओव्हर राहिले शेवटचं, परंतु शेवटचा चेंडू शिल्लक आहे. स्ट्राईक वरती अजय, बॅकफुटवरती खेळायचा प्रयत्न.